नमस्कार, माझे नाव स्नेहल दगाजी भालेराव. मी माझी स्वरचित कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे आयुष्यात कधी शोधला का बाप. आयुष्यात कधी शोधला का बाप, कष्टाचं त्याच्या कुणी करणार नाही माप. आयुष्यात कधी शोधला का बाप, कष्टाचं त्याच्या कोणी करणार नाही माप. असं असतं बाप लेकीचं नातं, असं असतं बाप लेकीचं नातं, सर्वात पहिलं आपण धरतो त्याचं बोटं. असा असतो लेकींनो आपला हा बाप, असा असतो लेकींनो आपला हा बाप, कष्टाचं त्याच्या कोणी करणार नाही माप, कष्टाचं त्याच्या कोणी करणार नाही माप. घरात लेकीचं पहिलं पाऊल, घरात लेकीचं पाऊल पहिलं लक्ष्मीचं मानतो रूप. सर्वात आधी आनंद होतो बापाला माझ्या खूप. घरात लेकीचं पाऊल पहिलं लक्ष्मीचं मानतो रूप, सर्वात आधी आनंद होतो बापाला माझ्या खूप. आयुष्यभर बाप देतो लेकरांना साथ, आयुष्यभर बाप देतो लेकरांना साथ, असं असतं बाप लेकीचं नातं, असं असतं बाप लेकीचं नातं. बाबा तुमची मान नेहमी ठेवील सन्मानाने वर, बाबा तुमची मान नेहमी ठेवील सन्मानाने वर, लढेन प्र प्रत्येक संकटांशी नाही मानणार हार. झुकणार नाही मी कधी कुणाच्या पुढं, झुकणार नाही मी कधी कुणाच्या पुढं, नेहमी माझा बाप म्हणतो पोरी लढ लढ. असाच राहू द्या बाबा माझ्या पाठीवरी हात, असाच राहू द्या बाबा माझ्या पाठीवरी हात, आयुष्यभर बाप देतो लेकरांना साथ, आयुष्यभर बाप देतो लेकरांना साथ. क्षण आला असा काळजाचा तुकडा देतो आज तुमच्या हाती, क्षण आला असा काळजाचा तुकडा देतो आज तुमच्या हाती, बापू तुम्ही झाले माझ्या लेकीचे जीवनसाथी, बापू तुम्ही झाले माझ्या लेकीचे जीवनसाथी. लेकीला माझ्या जपलं मी फुलावानी, लेकीला माझ्या जपलं मी फुलावानी, काय सांगतो बापू जरा राहू द्या ध्यानी, काय सांगतो बापू मी राहू द्या हो ध्यानी. तुमच्या पुढे जोडतो मी लेकीसाठी हात, तुमच्या पुढे जोडतो मी लेकीसाठी हात, असं असतं बाप लेकीचं नातं, असं असतं बाप लेकीचं नातं. बापू माझी विनंती तुमच्या आईवडिलांना, बापू माझी विनंती तुमच्या आईवडिलांना, सून न मानता स्वतःचीच लेक माना, सून न मानता स्वतःचीच लेक माना. आईची तान्हुली, आईची ती तान्हुली बाबाची ती लाडकी, आईची ती तान्हुली बाबाची ती लाडकी, सून नाही सून नाही वागणूक तिला द्या लेकीसारखी, सून नाही वागणूक तिला द्या लेकीसारखी. शेवटचा क्षण येतो बाप होतो हळवा, शेवटचा क्षण येतो बाप होतो हळवा, हळूच म्हणतो गरज पडली तर बापू मला कळवा, हळूच म्हणतो गरज पडली तर बापू मला कळवा.
लग्न झाल्यावर त्रासतो तो पाहण्या लेकीचा मुखडा. लग्न झाल्यावर त्रासतो तो पाहण्या लेकीचा मुखडा. जाणवते त्याला की लेकीशिवाय जणू घेत नव्हतं कोणी दुखडा. काचेच्या भांड्याप्रमाणे लेकीचं जीवन जातं. काचेच्या भांड्याप्रमाणे लेकीचं जीवन जातं. असंच असतं बाप लेकीचं नातं. असंच असतं बाप लेकीचं नातं. धन्यवाद. कवयित्री स्नेहल दगाजी भालेराव.